पलूस तालुक्यातील नागठाणे येथे हौसेराव शिरतोडे या सर्पमित्राने एका जाळीत अडकलेल्या सर्पाला जीवदान दिले आहे पलूस तालुक्यातील नागठाणे येथे एका सर्पमित्राने जाळीमध्ये अडकलेल्या सापाला नवीन जीवदान दिले आहे हौसेराव शिरतोडे असे या सर्पमित्राचे नाव आहे धामण जातीच्या हा साप आहे हा साप शेतामध्ये व गावातील वस्तीजवळ जास्त प्रमाणात आढळत असतो उन्हाची तीव्रता जास्त असल्या कारणाने हे साप बाहेर पडतात नागठाणे मधील सुभाष पाणे यांच्या द्राक्ष बागेमध्ये सात ते आठ फूट लांबीचा साप बांधावर पडलेल्या जाळीमध्ये अडकल्याचे आढळले त्याला जाळीमधून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असताना त्यामध्ये तो जास्तच अडकत गेला त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी झाली जाळीतून सुटक्या करण्यासाठी कोण पुढे आले नाही पण काही वेळानंतर सर्पमित्र हौसेराव शिरतोडेला समजताच ते त्या ठिकाणी आले त्या ठिकाणी असलेल्या प्रवीण चव्हाण व गोपाल चव्हाण यांची मदत घेऊन त्या सापाला काठीच्या सहाय्याने त्यांना पकडण्यात यश आले आणि ब्लेडने साप जाईत अडकलेला होता त्यातून त्याची पंधरा ते वीस मिनिटांमध्ये सुटका केली त्या सापाला सर्पमित्राने जीवदानच दिले तो साप त्या ठिकाणापासून निघून गेला जमीर बी एसबीएन मराठी नागठाणे